नमस्कार, तुम्हा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण चौथ्या माळीबद्दल जाणून घेणार आहोत. कोणत्या देवीची पूजा विधी करण्यात येते, रंग कोणता, पूजा पद्धत कोणती, देवीचा मंत्र कोणता, या सर्व गोष्टी या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. कुष्मांडा देवीची पूजा केल्याने सर्व रोग आणि दोष नष्ट होतात. नवरात्रीच्या चौथ्या माळेला देवीची कोणत्या स्वरूपाची पूजा केली जाते, पूजा पद्धत, देवीचा मंत्र आणि या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे परिधान करावेत ते जाणून घेऊयात. नवरात्रीमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा विधिपूर्वक केली जाते. सध्या शारदीय नवरात्र सुरू आहे. शारदीय नवरात्रीचा चौथा दिवस. नवरात्रीच्या चौथ्या माळेला देवीची कोणत्या स्वरूपाची पूजा केली जाते, पूजा पद्धत, देवीचा मंत्र आणि या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे परिधान करावेत ते जाणून घेऊयात. चौथी माळ कुष्मांडा देवीचे स्वरूप. नवरात्रीच्या चौथ्या दिवसाची प्रमुख देवता देवी कुष्मांडा आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. कुष्मांडा देवीला 8 अष्टभुजा आहे. देवीचे चौथे स्वरूप असलेली कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधीची माळ आदी भुजामध्ये धारण केले आहे. कुष्मांडा देवीचे वाहन सिंह आहे. कुष्मांडा देवीची पूजा केल्याने सर्व रोग आणि दोष नष्ट होतात असे सांगितले जाते. आपल्या स्मित हास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असे म्हटले जाते. देवी विश्वाच्या मध्यभागी राहते आणि संपूर्ण जगाचे रक्षण करते. कुष्मांडा देवीच्या उपासनेने कीर्ती, शक्ती आणि संपत्ती वाढते. कुष्मांडा माता सूर्यमालेच्या आतील जगात वास करते. मातेच्या शरीराने तेज देखील सूर्यासारखे आहे आणि तिचे तेज आणि प्रकाश सर्व दिशांच्या प्रकाशित करतात. कुष्मांडा देवीची पूजाविधी. सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर दुर्गा देवीच्या कुष्मांडा स्वरूपाच्या पूजनाचे संकल्प करावा. यथाशक्ती आपल्याला पद्धती परंपरानुसार देवीचे पूजन करावे. देवीचे पूजन करताना लाल रंगाची फुले, जास्वंद किंवा गुलाबाचे फूल आवर्जून वाहावे. यानंतर धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा. देवीचे पूजन करताना हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. कुष्मांडा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये दही, साखर, फुटाणा असल्यास उत्तम असे सांगितले जाते. पूजेच्या शेवटी मातेचा मंत्र म्हणा आणि आरती करा. कुष्मांडा देवीची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करून सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाणारी आहे ही देवी आहे अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. आता कुष्मांडा देवीचे मंत्र कोणते जाणून घेऊयात. ओम देवी कुष्मांडाय नमो, ओम देवी कुष्मांडाय म्हणे असा मंत्र तुम्ही 100 वेळेस जप करू शकता.